जर तुम्ही अँड्रॉइड फोन युज करत असाल तर आपल्या फोनमध्ये करा या तीन सेटिंग, नाहीतर तुम्ही बर्बाद होऊन जाताल. नमस्कार मित्रांनो, मी पूजा. मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी धमाकेदार व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे आणि गुगलवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मॅनेज गुगल अकाउंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डाटा अँड प्रायव्हसीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं खाली यायचं आहे आणि लोकेशन हिस्ट्रीला ऑफ करायचं आहे. गुगल जे आहे आपलं लोकेशन थर्ड पार्टी वेबसाईटला पाठवतो आणि आपला डाटा लीक करतो. त्यासाठी तुम्हाला ही लोकेशन हिस्ट्री डिलीट करायची आहे आणि आपली सेक्युरिटी करायची आहे. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला टर्न ऑफवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे आणि डिलीट हिस्ट्रीवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्याच्यावर क्लिक करता तसंच तुमची लोकेशन हिस्ट्री डिलीट होऊन जाईल. नंबर 2ची सेटिंग. पुन्हा तुम्हाला तुमच्या फोनच्या सेटिंगमध्ये जायचं आहे आणि लॉक स्क्रीनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वॉक लॉक स्क्रीन नोटिफिकेशनला बंद करायचं आहे. तिसरी सेटिंग. त्यानंतर तुम्हाला ब्लूटूथमध्ये जायचं आहे. ब्लूटूथमध्ये आल्यानंतर सेटिंगमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फेअर कम्फर्टेबल डिव्हाइसला ऑफ करायचं आहे. जर तुम्ही ही सेटिंग ऑफ केली तर तुमच्या मोबाईलचा डाटा तुमच्या परमिशनशिवाय कुणीही कनेक्ट करणार नाही. आजचा हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत नक्कीच शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.